जय शिवराय. जय शिवराय म्हण. हा. जय शिवराय मित्रांनो, आज आहे शिवराज्याभिषेक सोहळा. सर्वांना शिवमय भक्तांना शिवराज्याभिषेकच्या शिवमय शुभेच्छा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो, माझा एकच मेसेज राहील. तर आजचा असा माझा मेसेज राहणार आहे की सर्वांनी जे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांचे गुण आचरणात आणा, त्यांचे विचार आचरणात आणा. नसतरी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय असं म्हणू नका, ते तसं वागा. आत्ताची सध्याची परिस्थिती जर बघितली तर खूप वेगळी आहे. आजूबाजूचे लोक जे आपले आहेत, आपल्या लोकांबरोबरच आपले लोक व्यवस्थित वागत नाही, तर तसं करू नका. जसं महाराजांनी हे स्वराज्य स्थापन करून आपल्याला दिलं, हे स्वराज्य स्थापन आपण कसं टिकून ठेवायचं हे आपल्या हातामध्ये आहे, ती गमवून बसायचं नाही. त्यामुळे मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा शिवराज्याभिषेकाच्या जे आज रायगडला सह्याद्रीच्या कुशीमध्ये आज ती धरती सजलेली आहेत, आज सर्वांना त्या ठिकाणी शिवभक्तांना जे आपले शिवमावळे आहेत सर्वांना शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.
Good morning, good morning, <laughs> good morning. बघा सगळ्यांनी आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या लोकांनी बघा ही कसा नाश्ता आहे सकाळ सकाळचं. तर रानात काम करायचं म्हणल्यावर असाच नाश्ता करावा लागतो आहे का नाही? तर बघा कुठं चाललाय आज तुम्ही?
सांगतो, जेवताना बोलत नाही मी.
होय, तर तुम्हाला पुढं कळलं शेतामध्ये काय करायचं चाललंय. तर इथून बायका घेऊन चालल्या दोन गाड्या आहे ना श्री? तू जाणार आहे का शेतात? आणि काय घालून जाणार आहे तू? टोपी होय. अजून काय काय? हां, अजून नाही काय? बरं चला, चाललाय नाश्ता. शुभ सकाळ सगळ्यांना. म्हणलं चला सुरुवात करावं आज व्लॉग कंटिन्यू राहा. दिवसभराचा आज व्लॉग येणार आहे, काय काय करणार आहे ते अपडेट सगळ्यांना मिळणार आहे. तर पुढं पाहत राहा तुम्ही तसंच.
तर मित्रांनो बघा, ह्या साईडला इकडं पाणी किती स्वच्छ आहे. आणि बघा ह्या साईडला जर बघितलं इकडं बघा, इकडं पहा कसं म्हणजे जलपर्णीने वेढलेलं आहे पाण्याला आणि किती छान दृश्य दिसतंय, पाहू शकता तुम्ही. बघा सगळ्यांनी, आता भीमा नदीवरती आपण आहे आणि भीमा नदीला पूर्ण वेढा जलपर्णीने टाकलेला आहे. आता हा प्रश्न पडतोय की जलपर्णी कुणी काढायची, तर नक्की कमेंटमध्ये सांगा कुणी काढायची तुम्ही. तर आता मध्ये जो पाऊस झाला.
होय, आता लाईट कोणती? आता लाईट आहे का? ह्याला फिरवायचं का नको?
कोणच्याला?
का फिरवलं होतं?
कोणच्याला?
ह्याला, इथल्याला.
नाही नाही, आताच कशाला, आता बांधली सोय काय वल्लच आहे ती, वल्लच आहे ती.
कसा निघतोय भुईमुग?
मग हे मध्ये जरा खराबलंच होतं, याला नाही का पण इकडं आहे, इकडं त्याकडं नाही.
आपल्या शेतामधला भुईमुग दाखवतोय, कसे कामं करतायत सर्वजण.
त्यांना काय फरक पडणार आहे का? पगार देणार आहे ते.
आत्या कसे काम करते बघा, आत्या कशी काम करते आमची आत्या. काय मावशी?
काय नाही.
काय नाही बे.
लय डोक्याचा एक फोटो काढतोय.
फोटो काढून पाठवा आणि त्यांना महिन्याला पेमेंट पाठव, तर फोटो काढ, नाही तर काढू नको.
मावशी, पाऊस किती झाला?
काय पाऊस झालाय का?
हा,
पाऊस कमीच झालाय उलटा.
कमी झाला बाई.
तसंच बोललेलं त्यात उतरवणार आहे ते काय
म्हणूनच म्हणते.
कुठून आलोय आपण?
पाहुणे वाढीव
किती लांब आलोय?
लय लांब आले.
लय लांब आलोय का नाही भुईमुग तोडायला?
मग
हाय कशी आहे का भुईमुगाला पण?
हाय ते की.
हे बघा मित्रांनो, कसं चाललंय काम शेतामधलं आमच्या.
शेंगाचं याला ते
हा, ती शेंगाचं काढा तो का.
हा ते सारा धरतोय आता. लय नाद आहे मंगळ कुठे करायचं.
बिनकामाचा ना पैसे आम्हाला देत असतात, फोटो काढ नाही.
आत्या तुम्ही अभंग म्हणा, चला जाताय ना पंढरपूरला वारीला, एखादा अभंग म्हणा.
हा हा म्हणतो
आता हाय का प्रस्थान?
चला, आपल्याला पाहिजे जोडीला आपला हाय का रोजचं गायन.
हे बघा आमचे काका, काकांचं काम चालू आहे. काका
म्हणतो का आला तुझ्या?
ते वर लावायचे व्हिडिओ करते.
भाऊ भाऊ होय. हा. भाऊ म्हणतोय होय. हा. मन म्हणतोय होय. हा.
येत आहे का म्हणता अभंग अक्का?
येत. शेंगा तोडत तोडत म्हण. शेंगा झाल्या किती याला आता. आता जायचं की काय पुढं? या शिरवाळा आलं बरोबर.
काय नाही, आज लय पाऊस येत असतो.
ठीक आहे, मागता येईल माझ्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा शेतामध्ये उभा आहे, चालू आहे काम. आज कुठलं आपण काय ब्लॉक काढत नाही, कुठलं शूटिंग करणार नाही, काय नाही. आपण आपल्या शेतातलं काम करायला आलेलो आहे. एवढं लांब शेंगा काढायला आलेलो आहे.
बर चल.
बघू शकता या ठिकाणी आई आहे, तिकडं दादा, या ठिकाणी काका, तिकडं त्या ठिकाणी आत्या आहे. सर्वजणांना आणलेलं आहे आणि आमच्या गावातले सर्व मंडळी इकडे आलेले आहेत. आज खूप लांब आम्ही आलेलो आहे, 50 किलोमीटर अंतर आहे. आणि मधल्या जो पावसाने एवढं धुमाकूळ घातला की सगळं पाणी या ठिकाणी साचलं होतं आणि आता थोडीशी उघडी मिळाली पावसात, तर बघू शकता चालू आहे. काका एक दाखवा उपटून हो शेंगाचं. हे बघा, हे बघा, चालू आहे काम करायचं.
अरे मला नको घेऊ का पैसे.
काय काय आणलंय कोणी जेवायला? काय काय केली भाजी?
कारल्याची भाजी.
कारल्याची भाजी, कोबी, चटणी, लोणचं.
बघा किती प्रोटीन्स, काय म्हणतात त्याला, जीवनसत्व प्रत्येक भाजीमध्ये वेगवेगळे
हा.
वेगवेगळे.
काय आहे ना. तुम्ही काय आणले? बटाट्याची भाजी आणली का?
नाही, कोबूची भाजी आणली.
मावशी तुम्ही काय आणले?
कोबीची भाजी. मी चटणी.
मी आणली चटणी.
चटणी. बर, तर बघा मित्रांनो, आम्ही आता शेतामध्ये आहे. बघू शकता हा पाऊस व आम्ही इथं काम करतोय आणि वरनं पाऊस बघा किती जोर देणार आता पाऊस. म्हणजे अजून पाऊस आम्हाला काय सुट्टी देत नाही काम करताना. हरभरा, चपाती, गवारीची शेंग असू द्या, नाही होत राडा.
ए बस जेवायला.
जा काय तयारी चालली. थांबा, इकडून पाऊस आला, आपल्याला उठावं लागणार आहे. 2 मिनिटं इकडून जोरात पाऊस आलाय. आका काय आणले तुम्ही? चटणी,
चटणी आणली.
जाऊस चटणी. सगळ्यांचं एकदम मस्त जेवण चाललेलं, करा जेवण.
या मंडळी जेवण करायला शेतामध्ये आम्ही सर्वजण आहे. तुम्ही काढा ही डोक्यातली आता. राम राम मंडळी, या शेतामध्ये काम करायला. होय, बघा कशी चालली मेजवानी एकदम छानपैकी जेवणाची. आता काय काय आणलंय ते तुम्हाला मी दाखवतो. आई, काय काय आणलंय ग?
मग सगळं आणलं.
हे बघा, हरभऱ्याची भाजी, शेंग, लोणचं.
खाऊन घे, पाऊस आलाय. जेवायचं राहायचं.
हे बघा, आता तिथे तुम्हाला पाऊस येणार आहे. आमचं इथं काम चाललंय शेंगा काढायचं. हे बघा कसलं गच्च आभाळ झाले, चारी बाजूने आम्हाला भेटलं. या मंडळी जेवण करायला. कांदा कुठे आहे कांदा?
जेवा की, राहू दे, कांदा आणि कांदा खाऊन घे. तांबे धर.
थोडीशी पुढं आलं या.
थोडं चालेल, पण आपण बसलो ना पावसाखाली सगळेजण.
जास्त आल्या दोन तरी गेला.
हो, मग काय, उलट लय भारी आल्या असत्या मग थोडा.
त्याचं ते गोळ तर
इतका पाऊस यायचा म्हणजे आपल्याला इथं बसून देईन का दोन जायसारखं.
<laughs> पाऊस बघणं चालू आहे ना, आपण सगळे बसलोय खाली.
काय आडवं धर, इकडं कर की असं आडवा.